नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारी आणि प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी बातमी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाली होती. मात्र या बातमीनंतर पूजा बिरारी किंवा बांदेकर कुटुंबियांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. मात्र आता पहिल्यांदाच या बातमीवर अभिनेत्री पूजा बिरारीने प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर ही बातमी पूजा बिरारीच्या निकटवर्तीयांनीच जाहीर केली असल्याने पूजाने काहीशी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे सोशल मीडियावर तिने पहिली प्रतिक्रिया देत ही नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. लग्नाच्या या बातमीवर पूजा बिरारी म्हणते, जवळच्याच व्यक्तींना सोशल मीडियावर कसं पोस्ट करायचं हे चांगलंच माहीत असतं आणि आपल्याला काही माहीतच नाही अशा अविवाहित राहतात, असे म्हणत पूजाने नाराजी व्यक्त केली आहे. मात्र पूजा आणि सोहम यांचं खरंच लग्न होणार आहे का यावर पूजाने काही ठोस प्रतिक्रिया अजूनही दिली.